वसमतनगर या ठिकाणी श्री गजानन महाराज देवस्थान संस्थान तरोडा खुर्द नांदेड श्री क्षेत्र शेगाव पायी दिंडी पालखी सोहळा वसमत या ठिकाणी आला असता मागील वीस वर्षांपासून वसमतनगर येथील प्रतिष्ठित व्यापारी लक्ष्मीकांतराव कोसलगे यांच्याकडून भोजन आणि राहण्याची व्यवस्था सर्व पालखीत येणाऱ्या भक्तांची केली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शेगाव पायी दिंडीचे स्वागत कोसलगे परिवाराच्या वतीने वर्धमान मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात आले. तसेच आलेल्या पालखीचे स्वागत मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. त्यानंतर आरती सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. यावेळी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आरती सोहळ्यानंतर लगेचच आलेल्या सर्व भाविक भक्तांना लक्ष्मीकांतराव कोसलगे परिवाराच्या वतीने भोजन व्यवस्था करण्यात आली होती. हा उपक्रम मागील वीस वर्षांपासून लक्ष्मीकांतराव कोसलगे करत आहेत, त्यामुळे वसमत शहरात त्यांचे कौतुक होत आहे. यावेळी उत्तमराव कल्याणकर दिंडी प्रमुख, विश्वनाथराव कल्याणकर दिंडी सहप्रमुख, तुकाराम तळणकर अध्यक्ष, उमेश तळणकर सचिव आदी सर्व सहकारी या दिंडीसोबत आले होते. यांचे स्वागत लक्ष्मीकांतराव कोसलगे यांनी मोठ्या आनंदात केले.
दोन हजार चार पासून श्री गजानन संस्थान तरोडा खुर्द मालेगाव रोड इथून ही पायदिंडी निघालेली आहे. ह्या पायदिंडीचा आजचा या म्हणजे यावर्षी विसावं वर्ष आहे. या पायदिंडीच्या संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर तळणकर, सचिव तुमचे उमेश तळणकर आणि दिंडी प्रमुख माजी सरपंच तरोडा खुर्द उत्तमराव कल्याणकर. आता दिंडीमध्ये जवळपास शंभर सव्वाशे लोक होतात. शेवटपर्यंत दिंडीमध्ये दोनशे ते अडीचशे लोक सामील होतात आणि ही दिंडी सत्तावीसला शेगावला पोहोचेल आणि अठ्ठावीसला पुन्हा आपलं वापस वापसी होईल. आणि या दिंडीमध्ये सर्वच भक्त मंडळीमध्ये चांगले लोक होतात, शिस्तीने वागणारे येतं, एकमेकाचे चांगले वागणारे येतं आणि धार्मिक होतं. धार्मिक वृत्तीचे विशेष म्हणजे धार्मिक वृत्तीचे येतं. आम्ही धार्मिक वृत्तीचं असेल तरच आम्ही दिल्लीमध्ये त्याला अलाउड देतो, अलाउड करतो, नाही तर अशा आयगू बायगूला आम्ही दिल्लीमध्ये घेत नाही.
आता इथं दरवर्षी दरवर्षी आयोजन कोण करते वसमतला? हा.
वसमतला माननीय कोसलगे साहेब पहिल्यापासूनच ते आयोजन करतात. पहिल्या प्रसाद मंगल कार्यालयामध्ये म्हणजे व्यवस्था करत गेले, पण तिकडे काही काम चालू असल्यामुळं यावर्षी या ठिकाणी कोसलगे साहेब आणि त्यांचं मित्रमंडळ, त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी दिंडीचा म्हणजे म्हणजे मोठ्या प्रमाणात सत्कार केला आणि भोजनाची व्यवस्था केली आणि दिंडीचा सन्मान केला.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.